गुंठेवारी धारकांचे प्रमाणपत्र, जागेचा नकाशा पालिकेकडून घेतलेल्या नागरिकांना गुंठेवारी कायद्याप्रमाणे अकृषक परवानग्या घ्याव्यात. सरकारी मोजणी, बांधकाम परवानगी हे महापालिकेकडून रितसर घेतील. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयाकडील दिनांक 25/10/2023चे पत्र क्रमांक बिनशेती RR 703/2023 नुसार तात्काळ सुरू करावे. आपल्या कार्यालयासह भूमी अभिलेख सांगली राजवाडा, दुय्यम निबंधक सांगली, तलाठी कार्यालय, मंडळ अधिकारी कार्यालय यामध्ये झिरो कर्मचारी मोठ्या प्रमाणात कार्यरत आहेत. ते तात्काळ बाहेर काढावेत. आपण झिरो कर्मचारी हवे असल्यास त्यांना शासकीय मानधनावर ठेवावे, त्यांना ओळखपत्रे द्यावीत. अन्यथा आम्ही पदाधिकाऱ्यांना हकलून देण्यासाठी कायदा हातात घेण्याची वेळ येऊ देऊ नये. याची संपूर्ण जबाबदारी आपल्या कार्यालयाची राहील. सांगली मंडळ अधिकारी श्री यादव यांचे बेकायदेशीर कामाच्या बाबत यापूर्वी मोर्चे आंदोलने झाली आहेत. अनेक पुरावे आपल्या कार्यालयात सादर करून ही त्यांना पाठीशी घातले जात आहे. गौण खनिजे खोटे पंचनामे केले आहेत. त्यांच्या कक्षेतील गावामध्ये 200 मीटर बाहेरील नोंदी निर्गत केल्या आहेत. त्यामुळे शासनाचा लेखी रुपयांचा महसूल बुडाला आहे. शिवाय 8 अ च्या उतार्यावर खरेदी दस्त झालेल्या नोंद 7/12 पत्रकी घेतल्या आहेत. आपल्या कार्यालयाकडील अकृषिक आदेश नसताना बिनशेती नोंदी धरल्या आहेत. हे कायद्यात बसत असेल तर आपण लेखी समितीस कळवावे, म्हणजे अकृषिक प्रस्ताव नागरिकांना डायरेक्ट तलाठी कार्यालयात देण्यास आम्ही नागरिकांना जाहीर आवाहन करू. शिवाय 8 अ दस्ताच्या नोंदी 7/12 पत्रकी सर्वांच्या करण्यात याव्यात. त्यांच्या कार्यालयीन कामकाजाचे दप्तर तपासणी तात्काळ माननीय प्रांत यांच्या कार्यालयाकडून करून घ्यावी व केलेल्या दप्तर तपासणीची खरी माहिती शिवसेना गुंठेवारी समितीस देण्यात यावी. अप्पर तहसीलदार कचेरी, तलाठी कचेरी आदी कार्यालयात येणाऱ्या नागरिकांची दखल घेऊन त्यांची कामे, नागरिकांची सनद याप्रमाणे तात्काळ करून झिरो पेंडेसी करावी.
अप्पर तहसीलदार कार्यालय सांगली येथे जो मोर्चा काढलेला आहे त्यात आमच्या राष्ट्रवादी रिक्षा युनियन सांगली जिल्ह्याच्या वतीनं आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत. तसं पत्रही दादांना आम्ही दिलेलं आहे. यापुढे कुठलं आंदोलन असेल, रस्त्यावरची लढाई असेल, न्यायालय लढाई असेल, आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीत खांद्याला खांदा लावून सोबत आहोत. आणि इथून पुढे आमच्यावर जी जबाबदारी द्याल ते आम्ही विश्वासाने जबाबदारी पार पाडू.
तर तो समुद्र झालाय, समुद्र सगळ्या नदीकाठ सगळं उद्ध्वस्त करून टाकलाय. त्या नदीकाठची माती जी आहे ती फक्त 500 ब्रास माती उत्खननाचा परवाना या लोकांना असताना सुद्धा हे वीट धारकांच्याकडे 50-50 लाख, 25-25 लाख विटांचा साठा आहे. या बाबतीत सर्व माहिती मी जिल्हाधिकाऱ्यांना दिली. जिल्हाधिकारी पण आपला झोपलेला आहे. जिल्हाधिकारी
या प्रशासनाचा हा अजब कारभार बघून आमचे आदरणीय गुंठेवारी समितीचे संस्थापक अध्यक्ष चंदनदादा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी विराट असा मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये सहभागी झालेले आमचे लाडके जिल्हा प्रमुख आदरणीय अभिजित आबा पाटील, त्याचबरोबर यांच्यासोबत असलेले गुंठेवारी चळवळीचे सर्व पदाधिकारी, त्यांच्यासोबत आलेले राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख आता यांनी बातमी केली आमचे बलवान साहेब आहेत, रामभाऊ, त्याच्यासाठी अंगात धमक असायला लागते, मनगटात रग असायला लागते. खरंच दादा तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. या प्रशासनामध्ये अधिकाऱ्यांना काम करा म्हणणं सुद्धा आता अवघड झालेलं आहे. तुम्ही जर त्या ठिकाणी का काम करत नाही, व्यवस्थित काम करा, भ्रष्टाचारमुक्त कारभार करा असं सांगायला गेल्यानंतर तुमच्यावरती 353 दाखल होतं. अरे 353 हे आमच्यासाठी आभूषण आहे. आम्ही असे अनेक 353 घ्यायला इथं बसलोय, पण सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, वंचित कष्टकरी बहुजन समाजाला न्याय देण्यासाठी दादा तुमच्यासारख्या नेत्यांची गरज आहे. आबा, तासगाव तालुक्यामध्ये भूमी अभिलेख कार्यालयामध्ये आम्ही सर्वसामान्य लोकांची कामं करावे, त्या ठिकाणी भ्रष्टाचारमुक्त कारभार करावा म्हणून आम्ही वारंवार त्या ठिकाणी वर्षभर सांगत होतो, पण तरी सुद्धा प्रशासन डोळे झाकायचं. प्रशासनातले 70% अधिकारी नालायक आहेत, त्यांना चौकात आणून चांगले म्हणून प्रशासन चालू आहे. आम्ही त्या 30% अधिकाऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो. खऱ्या अर्थानं जर 100% अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं तर हा देश महासत्ता बनू शकतोय. पण या ठिकाणी उलटा कारभार चालू आहे. तुम्ही प्रशासनामध्ये काम करणारे कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये जावा, त्यांचे डोळे वसवसले असतात. पैसे असणाऱ्यांची कामं करायचे, पैसे नसणाऱ्यांना हेलपाटे घालायला लावायचे. अरे ग्रामीण भागातून, गावगाड्यातून कष्टकरी समाज आज वर्षानुवर्ष हेलपाटे घालतोय.
प्रदीप काका, आपण सगळंच या ठिकाणी बोलणार, मी जास्त बोलणार नाही. उद्या आदित्य साहेबांची सभा आपल्याकडे आहे, त्याच्या नियोजनाला जायचं आहे. दादांचा आग्रह होता, तुम्ही या ठिकाणी आलंच पाहिजे. दादांचे आमचे 25 वर्षापासूनचे संबंध आहेत. दादांच्या बरोबर अनेक विषयांवर गुंठेवारीमध्ये अभ्यास केलेला तुमच्या एवढा शोधून माणूस या महाराष्ट्रात सापडणार.
काका, तुम्ही बोलला, एक चेहरे जर बघितले, कोण आहे तुम्ही माणसं? सर्वसामान्य माणसं. गुंठेवारीत कोण राहतात? तुम्ही मगाशी सांगितलं, त्यांनी आपल्या आयुष्याची पुंजी कमावलेली आहे. कुठंतरी एखादा तुकडा मिळावा जमिनीचा आणि मला माझं मत आहे.
या प्रशासनानं गुंठेवारी नागरिकांचे जे बिनशेतीचे अकृषिक प्रस्ताव आहेत ते जवळजवळ गेले 8 ते 10 महिने झालं, जवळजवळ 2600-2700 प्रस्ताव हे प्रलंबित ठेवलेले आहेत. नागरिक अक्षरशः हैराण झालेले आहेत. लोकांच्या खूप अडचणी या गुंठेवारी परिसरामध्ये आहेत. मात्र या प्रशासनाला दया येईना झालेली आहे. दुसरी गोष्ट, त्या लोकांचे तात्काळ प्रस्ताव निर्गत करून त्या लोकांना आदेश द्यावेत ही मागणी आज आमची प्रमुख आहे. त्यानंतर दुसरी मागणी, बेकायदेशीर नोंदी घालून जवळजवळ 3 ते 3.5 कोटी रुपयाचा बंगला बांधणाऱ्या ह्या मंडल अधिकारी सर्कलची चौकशी झाली पाहिजे, त्याच्या कामकाजाची चौकशी झाली पाहिजे. बेकायदेशीर नोंदी मोठ्या प्रमाणात केलेल्या आहेत, याची चौकशी प्रशासनानं तात्काळ करावी आणि त्याच्यावर कारवाई करावी. दुसरी गोष्ट, या 2017 रोजी राज्य सरकारनं कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये झिरो कर्मचाऱ्यांची नेमणूक करू नये म्हणून त्याने आदेश काढलेला आहे. त्या आदेशाचं सुद्धा उल्लंघन झालेलं आहे. गेल्या महिन्यामध्ये आम्हाला स्वतः कलेक्टर राजा निधे साहेबांनी पत्र दिलेलं आहे की तात्काळ गुंठेवारी चालू करा म्हणून असे आदेश अपर तहसीलदार, मिरज तहसीलदार यांना देण्यात आलेले आहेत. हे झिरो कर्मचारी बंद करा म्हणून आदेश देण्यात आलेले आहेत. मात्र ह्यांनी निर्ढावलेल्या या प्रशासनाला जाग आणण्यासाठी आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. अन्यथा उद्यापासून कायदा आम्हाला हातात घेतल्याशिवाय पर्याय राहणार नाही. धन्यवाद.